जागावाटपात ठाकरे गटाची आक्रमक भूमिका, पटोले-थोरात डिफेन्सिव्ह, काँग्रेसचे आमदार नाराज. मविआच्या जागावाटपाच्या चर्चेवरून काँग्रेसचे आमदार नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जागावाटपाच्या चर्चेत ठाकरे गटाच्या आक्रमक भूमिकेमुळे काँग्रेसचे आमदार नाराज झाल्याची माहिती आहे. लोकसभेसाठी काँग्रेसला फक्त 16 जागा मिळणार असल्याची चर्चा झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून येते. तसेच शिवसेना जर आपल्या जागांवर दावा करत असेल तर आम्ही करायचं काय, असा सवालही त्यांनी विचारला. राज्यातील महाविकास आघाडीचा जागावाटपाचा फॉर्म्युला अद्याप जाहीर झालेला नाही, मात्र त्यावरून आता महाविकास आघाडीतील मतभेद समोर येत असल्याचं दिसतंय. आधी वंचितच्या प्रस्तावावरून बऱ्याच घडामोडी घडलेल्या असताना आता काँग्रेसचे आमदारही आक्रमक झाल्याचं दिसून येते. काँग्रेसच्या आमदारांची गेल्या 2 दिवसापासून बैठक सुरू आहे. काँग्रेसला फक्त 16 जागा मिळणार असल्याच्या चर्चा असल्याने त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर दिसतोय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात यांनी आक्रमक भूमिका घ्यावी अशी मागणी त्यांनी केल्याची माहिती आहे.
SANGLI ची जागा काँग्रेस पक्ष लढेल आणि त्या पद्धतीची आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचा भागामध्ये आहे, त्याच्यामुळे आज आम्ही त्या जागेला जाहीर करत नाही.
नाना, पण संजय राऊतांनी आज दावा केला की SANGLI ची जागा ही शिवसेनेला सुटलेली आहे कोल्हापूरच्या बदल्यात.
पण विश्वजित सुटलेली नाही आहे, मुद्दा तोच आहे ना. आम्ही सांगतोय की ते सुटलेली आहे म्हणतात, आम्ही म्हणतो नाही सुटलेली आहे, म्हणजे याचा अर्थ त्या जागेमध्ये चर्चा चाललेली आहे हा असा अर्थ होतो. असं त्यांना एकतर्फे जाहीर करता येणार
विश्वजित कदम म्हणाले की टोकाची भूमिका घ्यायला लागली तर चालेल, मात्र ती जागा मी सोडणार नाही. तुमची ती भूमिका आहे?
नाही. काँग्रेस पक्षाचीच भूमिका विश्वजितनी मांडली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.